श्री संत एकनाथ महाराज मठ संस्थान सासुरा आळंदी पंढरपूर या ठिकाणी होत असलेला जो भ्रष्टाचार आहे त्या भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये या ठिकाणी पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांच्या समवेत आणि जमलेल्या या ठिकाणी तमाम बीडमधील भाविक भक्तांच्या समवेत इथं बाप्पासाहेब जी घुगे हे सुद्धा उपस्थित आहेत. त्याचबरोबर अनेक या ठिकाणी ग्रामस्थ भ्रष्टाचाराच्या विरोधात या ठिकाणी बसलेले आहेत. तरी माझी शासनाला, कलेक्टर साहेबांना, धर्मादाय आयुक्त साहेबांना नम्रतेची विनंती आहे, एकनाथ महाराजांच्या संस्थानामध्ये झालेला जो भ्रष्टाचार आहे याची सखोल चौकशी झाली पाहिजे. नुकतीच काही दिवसानंतर आता श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा हा पंढरपूरच्या दिशेनं रवाना होतो, परंतु आम्हा सर्व वारकऱ्यांची, भाविक भक्तांची समस्त कार्यालयांना आमची प्रार्थना असेल की आमची इच्छा आहे की आम्ही माऊलीसोबत भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या दर्शनाला जावं, परंतु जर आम्ही या भ्रष्टाचाराच्या विरोधात मांडलेलं जे उपोषण आहे याला जर न्याय नाही मिळाला तर यदाकदाचित सर्व वारकरी माऊलीसोबत भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याला भेटायला जातील, पण पंढरीश पांडुरंग परमात्म्याची आम्हाला इथंच वाट बघावी लागेल. आणि भगवंताला कळकळीची एकच विनंती करतो, सद्गुरू एकनाथ महाराजांचे अनेक चमत्कार आपण या ठिकाणी भाविकांच्या मुखातून ऐकलेलेच आहेत. जर बाबांचे एवढे चमत्कार असतील तर बाबांच्या चरणी माझी एक नम्रतेची विनंती आहे की तुमच्याच संस्थानामध्ये चाललेला जो भ्रष्टाचार आहे त्या भ्रष्ट लोकांना सजा झाली पाहिजे आणि हा भ्रष्टाचार जनतेच्या समोर आला पाहिजे, एवढीच सद्गुरू एकनाथ महाराजांच्या आणि भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या चरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण.
आता पहिला मुद्दा असा आहे, सासुरा देवस्थान हे दोनशे देवाचं दो देवस्थान आहे, दोनशे गावांचं. आणि दोनशे गावाचं देवस्थान असताना जे आमच्या दोनशे गावामध्ये सप्ते होते ते रतन महाराजाच्या हाताने सगळे सप्ते बसवलेत आणि ते सप्ताह असतो सासुऱ्यामध्ये एक मोठा सप्ताह असते, तो सप्ताह वार्षिक असते. पंढरपूरला सुद्धा आषाढी आणि कार्तिक ह्या दोन वाऱ्या असतात आणि आपल्या आळंदीला आळंदीला सुद्धा तिथे एक वारी असते, तिथं देवस्थान आहे आणि पंढरपूरला पण देवस्थान आहे, मठ आहेत देवस्थानचे. हे जी शंभर वर्षापासून जी तिथं काही पैशाचे काही गोळा झालेत, दोनशे गावाचं देवस्थान असल्यामुळं एक तर सचिव असते आणि त्या मठाची जी बॉडी असेल एक तर कुठल्याही प्रकारचा हिशोब नाही. आणि शंभर वर्षामध्ये कमीत कमी साठ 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 सत्तर वर्षामध्ये कमीत कमी देवस्थानाकडं पाच ते दहा कोटी रुपये शिल्लक पाहिजेत, जेणेकरून दर सप्त्याला असन, पंढरपूरच्या सप्त्याला असन, कार्तिकी आषाढी वारीला देव लोकांकडून भरपूर देणगी गोळा होते. आणि वरच्या भागामध्ये जेवढे काही नोकरदार लोक नोकरी लागतात ते बरेचसेच लोक असे आहेत की पहिला पगार देवस्थानाला देतात. आणि त्या माध्यमातून आम्ही ह्याचा हिशोब बऱ्याच वेळेस मागायचा प्रयत्न केला, ते हिशोब काय दिला नाही. आणि हिशोब मागाय चालू केल्यापासून आज केशव महाराज गीते ह्यांना त्यांच्या गादीवरती आपण त्यांनी बसवलेलं आहे. पण ह्याच्या अगोदर ह्याच्या अगोदरसुद्धा पहिले तीन महाराज असेच बसवले. दोन हजार सतरा ते अठरापासून पहिले एक महाराज होते दोन तीन वर्षे, त्यांना काढलं. दुसरे घुले महाराज म्हणून होते तीन वर्षे टाकळीचे, त्यांना काढलं. आणि आता ह्या महाराजांना सुद्धा जे आळंदीचं देवस्थान आहे हे त्यांच्या त्या भोसलेंच्या नावावर करून दिल्यामुळं गीते महाराजांना त्याच्यावर आवाज उठवला, गावकऱ्यांना दोनशे गावाच्या लोकांना आवाज उठवला. आणि ते आवाज उठवल्यामुळं जे गावचं म्हणणं आणि सगळ्या लोकांचं म्हणणं होतं किंवा मठ संस्थांचं ते देवस्थान हे जागा आहे, मठ आहे आळंदीचा, ते वैयक्तिक नावावर कशामुळे करता, वैयक्तिक नावावर करायची काय गरज? याच्या रागातून जे आता आमचे गीते महाराज आहेत ह्यांना तुम्हाला आम्ही काढून टाकू, आम्ही तुम्हाला देवस्थानावरती ठेवणार नाहीत, ह्या स्वरूपाचे त्यांचे आरोप आहेत आणि त्यांना काढण्याचा प्रयत्न चालू आहे. पण त्यांना ज्यावेळेस हे काढायचा प्रयत्न चालू झाला तेव्हापासून त्यांच्या पाठीमागं त्यांचं गाव सासुरा असन, आमचं बोरफडे असन, कारेगाव असन, हिवरापाडे असन, देवगाव असन, ज्वाला सासुरा असे शंभरो गाव त्यांच्या पाठीमागं उभा आहेत की ह्या महाराजाला कोणी काढू नये.
जेणेकरून महाराजांचा विषय किंवा आमचा विषय एकच आहे की बाबा जे आतापर्यंत देणग्या झाल्या त्याचा हिशोब द्या. आता चालू कंडिशनमध्ये पैसे येणार हिशोब पाहिजे. जी देवाची मालमत्ता आहे, एकनाथ महाराजांची जी मालमत्ता आहे, वैयक्तिक कोणाच्या नावावर करायचा कोणाचा अधिकार नाही, पण वैयक्तिक त्यांच्या त्यांच्या हातात असल्यामुळे ते वैयक्तिक त्यांचा अधिकार ती दुसरा दुसऱ्याच्या नावावर करतात. याच्याकरता सर्व गावासन सर्व बाकीसुद्धा जे आमचे दोनशे गावं जे आहेत ही सर्व महाराजांच्या पाठीमाग आहेत. आता लिहायला जे वाचायची गरज नाही, आम्हाला सगळं तोंडीपाठ आहे आणि ह्याचा लढा आम्ही एक वर्षापासून लढतो. रतन महाराजांशी आम्ही बैठका सासुऱ्यामध्ये पहिली बैठक दोन चार बैठका झाल्या. चार बैठकामध्ये आम्ही हेच सांगितलं की बाबा तुमचं आता वय झालं शंभर वर्षे, तुम्ही आता थोडं शांत राहून बाकीचा राहिला कारभार गीते महाराजाकडे द्या, तुम्ही तुम्ही सोबत राहा, पण त्यांना बाकीच्या लोकांचं पाठबळ किंवा आणि त्यांना जी लोकं सांगत आहेत, महाराजाला शिकवित आहेत की ह्या महाराजाला आपल्या ठेवायचं नाही, आपला दुसरा महाराज आणू, आपण हे करू, आपण ते करू. पण ह्या महाराजानं तीन वर्ष गावामध्ये सेवा केली. तिथं आज पन्नास शंभर मुलं तिथं त्यांच्या मठामध्ये शिकतात आणि त्यांचं देवस्थानाविषयीसुद्धा भवितव्य आम्हाला चांगलं आहे. आमची एकच शासनाला विनंती आहे की बाबा हे पहिला जे भ्रष्टाचार झाला आहे याचीसुद्धा चौकशी व्हावा आणि हे महाराजाला त्यांच्या गादी बसवलं, तीन वर्षापासून तिथं मठाची ती सेवा करतात, तर त्यांना त्याच ठिकाणी त्यांना कायमस्वरूपी करण्यात यावं. आणि हे जे कोण बाकीचे लोकं जे आहेत ही चाड्या करणारी कागदपत्र ऑफिसला ह्याला त्याला देऊन ह्यांचंसुद्धा काही म्हणणं ऐकून नाही घेतलं पाहिजे. आणि याच्यामध्ये जर ह्याची चौकशी जर नाही झाली आणि महाराजाला जर कुठं काढायचा काय प्रयत्न झाला तर आम्ही दोनशे गावचे लोक आता उगाच सध्या आम्ही तात्पुरते थोडे एक शासनाला दाखवायला लागलो, हां प्रतिनिधीसोबत किंवा तात्पुरतं दाखवलं किंवा आम्हाला न्याय पाहिजे, पण ह्या स्वरूपात जर आम्हाला न्याय नाही भेटला तर आम्ही उद्या भविष्यामध्ये जरूरफाटा असेल, आमचं आंबळाचं बर्ड असेल, या ठिकाणी आम्ही मोठमोठे रस्ते रोको करू. हे करून बी नाही झालं तर मुंबई या ठिकाणी मी आझाद मैदानावर तिथं सुद्धा आम्ही उपोषणाला बसणार आहेत. तर याची शासनानं शासनाने याची दखल घ्यावी.
तालुका जिल्हा बीड. माझं वय आता नव्वद पंच्याण्णव वर्ष झाले. मी एकनाथ महाराजांची जिवंत असताना सुद्धा दर्शन घेतलं. रतन महाराजांसंग पायी फिरलो. चुना खडी, पहिले खडे होते चुना, ते गोळा करून दिला, ते चुना भाजून दिला, मठाला दिला. तीन मजली इमारत सासुऱ्याला चुन्यात बांधलेली, त्यात मी संघ रतन महाराजांच्या पायी फिरायला. रतन महाराजांनी पंढरपूरला जागा घेतली, तिथं मी स्वतः रजिस्टर साक्षात जिथं तिथं आळंदीला जिथं तिथं माझे साक्षात. आणि अठ्ठ्याहत्तरला जे हे संस्थान रजिस्ट्रेशन केलं औरंगाबाद, त्यावेळेस आपलं धर्मदाय आयुक्त ऑफिस इथं नव्हतं. हां, क्रांती चौकात आता तिथं मोठं ऑफिस आहे शिवाजी पुतळ्याच्या पलीकडून. हां, तिथं जाऊन आम्ही ट्रस्ट करून आणलं. देवदास महाराज खराटे, तोंडे जनार्दन, तुळशीराम तात्या भोगे, रतन महाराज चौकात जाऊन. हां, आणि तिथं प फक्त मी संस्थांचा आता डायरेक्टर आहे. एक ते दोन सह्या आहेत माझ्या, इमान बारी सगळ्याला माहिती असावं. सगळ्या सह्या म्हणजे सु त्या सुशननं केल्यात आणि त्याच्या बाप सचिव होता आधी रामराव भोसलेने केल्या. आणि रतन महाराजानं मला शपथ घातली मोहनगिरवाडीमध्ये, माझा भाऊन मी होतो, म्या सह्या केल्यात म्हणा. काय म्हणले ते लक्षात आलं का तुमच्या? म्या सह्या केल्या म्हणा, तुळशीरामजी तुम्ही सह्या केल्या म्हणा, तुमच्या सह्या मी केल्यात. अशा खोट्या सह्या तेव्हापासून रतन महाराजांनी केल्या. एकही ठरावावर माझी सही नाही, एकही ठराव वाचून दाखवलं नाही, केलं नाही. आणि मदतीला मी स्वतः माझे बोरफडी गावातून कोटीवर देणगी आतापर्यंत आम्ही दिली, तरी ते रतन महाराज म्हणले तुम्ही एकही बी रुपया देणगी दिली नाही, तुमच्याकडे काय पुरावा आहे, असं कधी खोटं बोलतात तुम्हाला, तुम्हाला खोटं बोलायचं सवय, असे रतन महाराज बोलले बरं का. आणि माझी एक आणि विनंती शासनाला विनंती कळकळीची, आमच्या एकनाथ महाराजांची देखभाल करण्यासाठी आमच्या हरिभक्तपरायण केशव महाराज हे गीतेच पाहिजेत, असावेत. तीन ते चार त्यांनी बदलले, ते उत्तराधिकारी गुन्हे बदलले, ते दुसरं एक ते तिकडे आंबेजोगाई तालुका तिथलं एक बदललं, सगळे हे बदलीत आलेत. ह्यांचं नुसतं ते काय म्हणतात तुम्ही ब्लॅक काय म्हणतात ते, हां ते केलं त्या सुशन राजन आणि बांबू ह्या तिघांनी जाऊन रतन महाराजाला पंढरपूरच्या मठात हानमार केली, केसाला धक्का लागू नाही इतक्या तळमळीचा मी भक्त एकनाथ महाराजांचा, रतन बाबाचा. त्यांनी हानमार केली, हानमार. आणि ते तसं करून काय शब्द बोललो मी, ते तसं करून त्यांच्याकडून दाब घेऊन ते आळंदीचा मठ ते राजांच्या नावावर घेतला. आणि सर आणखी एक, सुशनला गाडी, दोन मोटरसायकली, राजांना गाडी, दोन मोटरसायकली, बांबूला गाडी, दोन मोटरसायकली. आमच्या इथली आशाबाई राम कुटे आणि आशाबाई राम भोसले मुलगी त्यांची आहे का, त्यांना बंगला बांधून हे रतन महाराजांनी माझ्यासमोर हे त्यांना बंगले बांधून दिले. शेतकऱ्याला झोपडी नाही बसायला, ह्यांना बंगलेच बंगले ह्या रतन महाराजांनी दाब दिल्यामुळं त्यांना बांधून दिले. त्यांचीच भरती करतात. नारवाडीला वीस एकर जमीन घेतली, ती त्यांच्या नावावर केली, त्या भोसलेच्या विहीर खाणली आणि वीस कोटीचा भ्रष्टाचार ह्यो. हे वीस कोटीचा भ्रष्टाचार त्याची चौकशी खसून चौकशी झाली पाहिजे अशी शासनाला आणि एकनाथ बाबा आणि एकनाथ बाबा शासनाला जरा परवानगी द्या की आमच्या गीते महाराजाला, आमच्या सर्व भाविकाला न्याय द्या म्हणून. एकनाथ बाबा न्याय द्या. साडेसातशे गावाचा संबंध आहे, त्या दोनशे गावाची भरपूर देणगी. पंढरपूरच्या मठात जर गेलं आम्हाला असं आमच्या खोलीला नाव आहे बोरफडी, त्या तिकडे बसावं लागतं आणि दुसरेच लोक बसतात, त्यांच्याकडून एकाकडून हजार हजार पाचशे पाचशे रुपये घेतात आणि आम्ही असं बाहेर बोल बसतो. आम्हाला लघवी संडास असलं तुम्हाला नाही, आम्हाला देत नाहीत त्या त्या लोकाला, भ्रष्टाचारी लोकांना, पैशावाल्याला. असे आमचे कळकळीची विनंती शासनाला, कलेक्टर साहेब तुम्ही आम्हाला न्याय द्या, नसता आम्ही इथं सुद्धा रस्ता रोको करू, आंदोलन करू, मोर्चे काढू, पण हे भ्रष्टाचाराची चौकशी झाली पाहिजे कलेक्टर साहेब.